गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सावंगी पदमपूर शेत शिवारात आज सकाळच्या सुमारास अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेमध्ये नरेश चौधरी या इसमाचा मृतदेह आढळलेला होता. या प्रकरणी आमगाव पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
पोलीस स्टेशन आमगाव येथे आज सकाळी माहिती प्राप्त झाली. आमगाव हद्दीत येणाऱ्या पदमपूर येथे एका व्यक्तीचा खून झाला आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव स्टाफ मी तिथे प्रत्यक्ष घटनास्थळावर हजर गेलो. तेथे सावंगी येथे राहणारे नरेश लालचंद चौधरी वय वर्ष पस्तीस यांचा खून झाल्याचे दिसून आले. सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेचे पी I Labade साहेब आणि एल सी बी स्टाफ घटनास्थळी हजर आला. त्यांनी अवघ्या काय काही तासातच सदर गुन्हा उघड करून हा गुन्हा श्रवण हरिश्चंद्र सोनावणे राहणार सावंगी याने केल्याचे निष्पन्न केले.
यामागचा हेतू काय होता?
हा खून अनैतिक संबंधातून झालेला आहे.
आरोपीसोबत अजून कोणाला अटक करण्यात आली?
स सद्यस्थितीमध्ये तपासामध्ये श्रवण हरिश्चंद्र सोनावणे या एकाच व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करत आहेत.